नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आजपासून नेदरलँड्स, डेन्मार्क आणि जर्मनीच्या 6 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं सांगितले की डॉक्टर जयशंकर या तिन्ही देशांच्या नेतृत्वाला भेटतील. ते त्यांच्या समकक्षांशी द्विपक्षीय संबंधांच्या संपूर्ण क्षेत्रावर आणि परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक बाबींवर चर्चा करणार आहेत. आशियात पुन्हा एकदा कोविड-19च्या लाटेनं डोकं वर काढलं असून हाँगकाँग आणि सिंगापूरसह अनेक देशांमध्ये रुग्णसंख्या झपाट्यानं वाढतीये. नागरिकांच्या कमी होत चाललेल्या रोगप्रतिकारक क्षमतेचा परिणाम असू शकतो. त्यामुळे लसीकरण पूर्ण करणे आणि बूस्टर डोस घेण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी केलंय. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांना प्रोस्टेट कर्करोगाचं निधन झालंय. तो आता हाडांपर्यंत पसरलाय. बायडन यांच्या कार्यालयानं रविवारी एक निवेदन जारी करून ही माहिती दिली आहे. 82 वर्षीय बायडन यांनी गेल्या आठवड्यात डॉक्टरांना भेट दिली. तपासणीनंतर गेल्या शुक्रवारी त्यांना या आजाराचं निदान झालंय. श्रीलंकेला मिठाचा मोठा तुटवडा जाणवतोय. स्थानिक उत्पादनात व्यत्यय आणि मंद आयात प्रक्रियेमुळे मिठाच्या किरकोळ किमती 3 ते 4 पटीने वाढल्यात. अपेक्षित उत्पादनाच्या केवळ 23% उत्पादन शक्य झाल्यामुळे मिठाची आयात हाच एक मार्ग आहे. मीठ उत्पादक संघटनेनं 30,000 मेट्रिक टन नॉन आयोडीनयुक्त मीठ आयात मंजूर होण्यास झालेल्या विलंबाला जबाबदार धरलंय. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटलंय की युक्रेनमध्ये आपली मोहीम राबवण्यासाठी आणि आपली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी रशियाकडे पुरेसे लष्करी सामर्थ्य आहे. रशियन सरकारी टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत पुतीन म्हणाले की रशियाला अण्वस्त्रे वापरण्याची चूक करण्यास भाग पाडण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. एनसीसीच्या मोहीम पथकानं माउंट एव्हरेस्ट यशस्वीरित्या सर करून एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. या पथकात 10 एनसीसी कॅडेट्ससह 4 अधिकारी, 2 ज्युनियर कमिशन ऑफिसर, 1 गर्ल्स कॅडेट इन्स्ट्रक्टर आणि 10 नॉन कमिशन्ड ऑफिसरचा समावेश होता. या 10 कॅडेट्समध्ये 5 मुले आणि 5 मुलींचा समावेश आहे. 3 एप्रिल रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नवी दिल्ली येथून या मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला होता. अमेरिकेतील शल्यचिकित्सकांच्या एका पथकानं जगातील पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केलंय, अशी घोषणा आज करण्यात आली आहे. दक्षिण कॅलिफोर्नियातील शल्यचिकित्सकांनी पहिले मानवी मूत्राशय प्रत्यारोपण केले, ज्यामुळे दुर्बल मूत्राशयाचा आजार असलेल्या लोकांसाठी एक नवीन संभाव्य जीवन बदलणारी प्रक्रिया सुरू झाली आहे.
इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी यांनी गाझा पट्टीत तात्काळ युद्धबंदी करण्याचे आणि युद्धग्रस्त भागात मानवतावादी मदतीचा प्रवाह सुलभ करण्याचे आवाहन अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या अधिकाऱ्यांशी झालेल्या भेटीत केले. सिसीने कैरोमध्ये आफ्रिकेसाठी अमेरिकेचे वरिष्ठ सल्लागार आणि अरब आणि मध्य पूर्वेकडील बाबींवरील राष्ट्रपतींचे सल्लागार मसाद बोलोस यांची भेट घेतली आहे, तेव्हा हे आवाहन करण्यात आलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. या कारवाई अंतर्गत भारताच्या तिन्ही सैन्यांना संयुक्त कारवाई अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या एकूण 9 दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. त्यानंतर देशभर याला विजयोत्सव म्हणून ठिकठिकाणी रॅली काढून साजराही करण्यात आलं. मात्र यावरून विरोधकांनी सत्ताधारी भाजपवर टीकास्त्र सोडली आहेत. यात वंचितांचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी विजयोत्सव साजरा झाला पण पहलगामचे दहशतवादी कुठेत असा म्हणत पंतप्रधान मोदी यांना सवाल केला. बलुचिस्तानमध्ये किल्ला अब्दुल्ला जिल्ह्यातील जब्बार मार्केटजवळ झालेल्या बॉम्ब स्फोटात 4 जण ठार झाले असून 20 जण जखमी झाले. या स्फोटामुळे इमारतींचं मोठं नुकसान झालंय आणि मोठ्या प्रमाणात दहशतवाद निर्माण झालाय. अनेक दुकानं कोसळली आहेत आणि अनेक आस्थापनांना आग लागली आहे. स्फोटानंतर अज्ञात हल्लेखोर आणि FC कर्मचाऱ्यांमध्ये काही वेळ गोळीबार झाला. कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी परिसर सील केलाय आणि व्यापक शोध आणि निर्मूलन मोहीम सुरू केली आहे. इराणचे राष्ट्रपती मसूद पेजेस्कियन यांनी म्हटलंय की जर वॉशिंग्टनने तेहरान विरोधात बलप्रयोग टाळला तर अमेरिकेसोबत समझोता शक्य आहे. ते तेहरानमध्ये कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री Sheikh Mohammed bin Abdullah Rahman bin Jassim Al Thani यांच्यासोबतच्या बैठकीत बोलत होते. हायकोर्टाच्या सर्व निवृत्त न्यायाधीशांना समान आणि पूर्ण पेन्शन देण्याचे आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. एका महत्त्वपूर्ण निकालात हे आदेश देण्यात आले आहेत. उच्च न्यायालयाच्या सर्व निवृत्त न्यायाधीशांना वन रँक वन पेन्शन अंतर्गत पूर्ण पेन्शन देण्याचे निर्देश दिले आहेत. भारत सरकारला उच्च न्यायालयाच्या निवृत्त मुख्य न्यायाधीशांना दरवर्षी 15 लाख रुपये पेन्शन पूर्ण द्यावी लागेल. भारताचे मुख्य सरन्यायाधीश BR Gavai, न्यायमूर्ती AG Masih आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने आदेश दिले आहेत. मध्य प्रदेशचे आदिवासी कल्याण मंत्री विजय शहा यांनी भारतीय सैन्यातील कर्नल सोफिया कुरेशी याबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यानंतर विजय शहा यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर आज सुनावणी झाली आहे. मंत्री विजय शहा यांनी मागितलेली माफी स्वीकारण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. तसेच यावेळी सर्वोच्च न्यायालयानं सदर प्रकरणी SIT स्थापन करण्याचे निर्देश दिले.
अजय देवगणचा रेड 2 बॉक्स ऑफिसवर 1 मे रोजी प्रदर्शित झालाय आणि भल्या भल्या दिग्गजांच्या तोंडाचं पाणी पळालं. रेड 2 न तिसऱ्या रविवारीही जोरदार कमाई केली आहे. गेल्या 2 रविवारी जशी सिनेमानं धमाकेदार कमाई केली आहे, त्याचप्रमाणे तिसऱ्या रविवारीही चित्रपटाच्या कमाईत मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. 16 दिवसांत ही कमाई 144.37 कोटींपर्यंत पोहोचली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सध्या तणाव सुरू आहे. याच दरम्यान बीसीसीआय एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. आगामी आशिया चषकातून टीम इंडिया माघार घेणार असल्याचं समोर आलंय. एका वृत्तानुसार टीम इंडिया आगामी आशिया चषक खेळणार नाहीये. याबाबत बीसीसीआय कडून लवकरच घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबर 2025 मध्ये आशिया चषक खेळवला जाणार आहे. बीसीसीआयच्या निर्णयानुसार टीम इंडिया आगामी आशिया कपमध्ये सहभागी होणार नाहीये. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.